राहता शहरात दातांचे प्रथम M D S doctor Pratik Ghoderao यांचे सुसज्ज व अत्याधुनिक वैद्यकीय तंत्रज्ञानानं अद्ययावत असलेलं कलाजय मल्टीस्पेशालिटी डेंटल क्लिनिक या दातांच्या दवाखान्याचा प्रथम वर्धापन दिनानिमित्त मोफत दंतचिकित्सा शिबिर. या शिबिरामध्ये मोफत दंत तपासणी, X ray, digital R V G, intraoral कॅमेराद्वारे सर्व दातांची स्कॅनिंग आणि त्यानुसार अचूक निदान, योग्य सल्ला आणि मार्गदर्शन, ज्येष्ठ नागरिकांना विशेष सूट. तर या सुवर्ण संधीचा सर्वांनी अवश्य लाभ घ्यावा. आपले नम्र डॉक्टर प्रतीक जयवंतराव घोडेराव.
नमस्कार, मी डॉक्टर प्रतीक जयवंत घोडेराव, B D S M D S. तर गेल्या एक वर्षापासून आपल्या राहता शहरामध्ये मी कलाजय मल्टीस्पेशालिटी डेंटल क्लिनिक या माध्यमातून रुग्णांची सेवा करत आहे. तरी या क्लिनिकला येत्या चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी एक वर्ष पूर्ण होत आहे. तर या प्रथम वर्धापन दिनानिमित्त आपण दिनांक अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस ते पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये मोफत दंतचिकित्सा शिबिराचं आयोजन केलेलं आहे. तरी या शिबिराचे वैशिष्ट्य म्हणजे या शिबिरामध्ये येणाऱ्या पेशंट्सला मोफत दंत तपासणी, मोफत एक्सरे, मोफत इंट्राओरल कॅमेराद्वारे मोफत स्क- दातांची स्कॅनिंग, सर्व दातांची स्कॅनिंग, त्यानुसार योग्य सल्ला, योग अचूक निदान आणि योग्य मार्गदर्शन आपण या ठिकाणी करणार आहोत. तरी या शिबिराचा सर्वांनी अवश्य लाभ घ्यावा. या शिबिरामध्ये ज्येष्ठ नागरिकांना विशेष सूट आहे.
शिबिराचं ठिकाण कलाजय मल्टीस्पेशालिटी डेंटल क्लिनिक, कुंदन पेट्रोल पंप शेजारी, आर सी बागुल सराफ समोर, सोमवंशी पेंटर जवळ, नगर मनमाड रोड, राहता. मोबाईल क्रमांक सत्तर सत्तावन्न बहात्तर एकोणऐंशी एकोणऐंशी, सत्तर अठ्ठावन्न बहात्तर एकोणऐंशी एकोणऐंशी.